हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणत मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक 15 जून 2025, शालिवान शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. दुपारी 3 वाजून 52 मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. रात्री 1 वाजेनंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. दुपारी 12 वाजून 19 मिनिटानंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी 3 वाजून 52 मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 3 वाजून 45 मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, रवी राशी बदल करत आहे. मित्रांनो, सकाळी 6 वाजून 44 मिनिटांनी रवी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करेल. याचा पुण्यकाळ याच वेळेपासून अर्थात सकाळी 6 वाजून 44 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 8 मिनिटांपर्यंत असणार आहे. या पुण्यकाळामध्ये आपण विविध प्रकारचे सूर्यासंबंधी धार्मिक सेवा करू शकता, दानधर्म करू शकता मित्रांनो, जेणेकरून आपल्या नावे पुण्य जमा होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 16 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू, ज्येष्ठ मासे, कृष्ण पक्षे, भानुवासरे, श्रवण नक्षत्रे, ऐंद्र योगे, बालवकरणयुक्तायाम चतुर्थी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12 वाजून 19 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 15, 16, 19 आणि 20. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक 15. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 16 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 15 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी देखील या मासात आता मुहूर्त नाहीत. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून त्यात आपल्याला कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला एक काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो रवी राश्यांतर आहे, ज्यावर आपल्याला विशद करून सांगितले आहे. तसेच दुपारी 3 वाजून 52 मिनिटांपर्यंत घबाडी योग देखील आहे मित्रांनो. तर हा अत्यंत शुभ योग आहे. यामध्ये आपण जे काही काम कराल त्याचे दुप्पट तिप्पट फायदे आपल्याला मिळू शकतात. चतुर्थी श्राद्ध कर्म देखील आहे. या तिथीवर जर आपले कोणी आई किंवा वडील मृत पावले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. पण विधिवत करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पितर काळामध्ये करा, अर्थात अपराह्न काळात दुपारी 2 ते 4 या वेळेत सर्वसाधारणपणे. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करू शकणार नाही. जे रेग्युलर आपण करतात तेच आपल्याला करायचे आहे. राहू काळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना यश प्राप्त होऊ देत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण इतर वेळेत आपली कामे महत्त्वाची आटोपण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. मित्रांनो, प्रमुख गोचर ग्रहांमध्ये वक्री आणि अस्तंगत असलेले ग्रह सध्या 13 जून ते 5 जुलैपर्यंत गुरुग्रह हा अस्तंगत असणार आहे. रविजळ असल्यामुळे त्याचे पूर्णपणे तेज निष्काम होते मित्रांनो, तो बलहीन होतो मित्रांनो. त्यामुळे गुरु अशा स्थितीमध्ये आपल्याला काही आशीर्वाद देण्यालायक राहत नाही मित्रांनो. तेव्हा या अस्तंगत काळात आपण गुरुसंबंधी महत्त्वाची कामे, शुभमंगल कार्यालय वगैरे करू नये मित्रांनो. केल्यास त्यांचे फळ आपल्याला चांगलेच मिळेल अशातला भाग नाही मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.